राज्याच्या राजकारणातील आताची सर्वात महत्त्वाची बातमी, उद्धव ठाकरे यांच्या जवळच्या या नेत्याने ज्या अफवांना पेव उठला होता त्या अफवांवर एक मोठं स्पष्टीकरण दिल्याने आता भाजपा आणि शिंदे गटात एकच हल्लकल्लोळ माजलेला आहे. नेमकं झालंय काय ते सविस्तर आपण बघूया. गेल्या काही दिवसांपासून राजकारण हे इनकमिंग आणि आउटगोईंगच्या जोरावर चालत असताना ठाकरे गटात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पंधरा ते अठरा नगरसेवक हे येणार आहेत. त्यातच आता भाजपाने सुद्धा ठाकरे गटाला धक्का देण्याच्या तयारीत असताना दोन महत्त्वाचे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नेते हे आम्ही भाजपामध्ये आणणार असा दावा केलेला असतानाच तो दावा खोडत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे महापौर नंदकुमार घोडेले आणि त्यांच्या पत्नी अनिता घोडेले यांनी भाजपाला जोरदार धक्का देत सांगितले की उद्धव ठाकरे साहेब यांच्याशी आम्ही गद्दारी कधीच करणार नाही, ते आमचं कुटुंब आहे आणि आम्ही मातोश्रीशी बेईमानी कधीच करणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे भाजपाने जो दावा केला होता की दोन्ही महापौर आणि नगरसेवक आम्ही भाजपात ठाकरेंच्या आणणार, त्या दाव्याला आता सर्वांसमोर एक खोटं पाडण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता भाजपामधीलच अठरा ते वीस नगरसेवक हे ठाकरेंच्या पक्षात येतील हे मात्र शक्य आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंच्या पक्षात असंच इन्कमिंग सुरू राहील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.